Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्की मस्त आणि मजेत असणार आहे. आणि चला मग आता आपण आपल्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन शेअर करणार आहे. बऱ्याचदा आपल्याला त्याच त्याच डिझाईन बघून कंटाळा येतो, वेगळी युनिक, आणि खरं तर साडीचं हे संपूर्ण लुक ब्लाऊजवर डिपेंड असेल असतं आणि ब्लाऊज जेवढा डिझायनर असेल तेवढी साडी छान दिसते. सो मग आपल्याला सुचतच नाही की साडीनुसार डिझाईन कशी बनवावी, ह्या साडीवरती मॅच होईल की नाही. त्याचबरोबर जर तुम्ही स्वतः शिवत असाल तर कटिंग स्टिचिंग कशी करावी, तर हे सगळे प्रश्न पडलेले असतात. तर आज मी तुमच्यासोबत खूपच सुंदर अशी latest trending blouse design share करणार आहे आणि ही जी काही डिझाईन आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स सहित सांगणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला अशी छानशी ब्लाऊज डिझाईन सहज बनवता येईल. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊज डिझाईन सहज बनवता येईल. सो नक्की ट्राय करून बघा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की पैठणी साडीवरचा हा ब्लाऊज पीस आहे आणि त्याचा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. त्याचबरोबर अस्तरसुद्धा कट केलेला आहे आणि हा जो काही ब्लाऊज आहे याची काट ना ॲक्च्युली खूप अशी ब्रॉड आहे, बट ती आपण खाली घेतलेली आहे कारण कस्टमरला त्याची पॅचवर्क डिझाईन नको होती यासाठी. सो दोन्ही साईडने काट होते, त्यामुळे एक साईडचे बाहीला आणि एक साईडचे बॅक नेकला आपल्याला इथे ॲडजस्ट झाले. तर बघा आता ब्लाऊजची उंची इथे ते होती तेरा, एक इंच मार्जिन असं टोटल आपण चौदाला मार्किंग केली. त्यानंतर इथून टाकलेला आहे अडीच इंच गळा रुंदी आणि साडेपाच शोल्डर. त्याचबरोबर ही जी काही साईज आहे तर ह्या साईजसाठी आपण इथे जो काही मुंडा आहे तर तो घेतलेला आहे साडेपाच आणि दीडला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेपसुद्धा दिलेला आहे. आणि इथे टाकलेला आहे छातीचा चौथा भाग अधिक दीड किंवा दोन इंच मार्जिन, तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं. इथे मी दोन इंच मार्जिन घेतलेलं आहे. तर बघा सगळ्यात आधी मी इथे तुम्हाला मेजरमेंट सांगितले आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या बॅक पार्टसाठी कशा पद्धतीने कटिंग करावी तर हे सहज लक्षात यावं यासाठी. तर बघा आता सगळ्यात आधी आपल्याला जे काही जो काही गळा आहे त्याची मार्किंग करायची आहे.
तर बघा जेवढा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं. तर इथे साडेआठ गळा होतात, मी नऊला मार्किंग केली आणि अडीच इंच गळा रुंदीची पुन्हा खालच्या साईडला मार्किंग करून सर्वात आधी आपल्याला हा बॉक्स इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर ही आपली बेसिक स्टेप आहे. आता ह्यानंतर जो काही गळा आहे त्याची मार्किंग करून घेऊया. तर बघा इथून ह्या पद्धतीने मी जो काही आपला पानगळा आहे तर त्याची मार्किंग करून घेतली. तुम्ही यापेक्षा डीपही करू शकतात किंवा थोडासा कमी डीपसुद्धा घेऊ शकता, तुमच्या किंवा कस्टमरच्या चॉईसवर ते डिपेंड आहे. तर मी इथे जरा मीडियमच घेतलेला आहे. बॉक्सच्या बघा खूप बाहेर असा काढलेला नाही आहे. आता बघा ही जी काही मार्किंग आहे ना तर ही आपल्याला इथे आता कॅनव्हास पेपरवर सुद्धा करून घ्यायची आहे, कारण की पानगळा आपण आजचा कॅनव्हास पेपर लावून बनवणार आहोत, जेणेकरून ब्लाऊजला अजूनच सुंदर अशी फिनिशिंग यावी यासाठी. तर बघा मग आता अजून एक महत्त्वाचं आहे की जर का तुम्हाला वाटत असेल की हा जो काही गळा आहे हा तुम्हाला जास्त स्प्रेड करायचा नाही आहे, तर तुम्ही थोडासा आतल्या साईडने हा शेप देऊ शकतात किंवा यापेक्षा जरा जास्त ब्रॉड हवा असेल तर तसाही घेऊ शकतात. पण कस्टमरची इथे जी काही गळा आहे तर तो ॲक्च्युली खूप छोटा आहे, त्यामुळे मग आपण एवढाच घेतला. तर बघा त्यानंतर इथे मी आता घेत आहे पेपर कॅनव्हास गळ्याची मार्किंग करण्यासाठी. तर लक्षात राहतं कॅनव्हासमध्ये वेगवेगळे प्रकार असतात, कॉलर कॅनव्हास वेगळा असतो आणि आपण हा जो काही गळ्यासाठी वापरतो तर हा असतो पेपर कॅनव्हास जो एकदम पातळ असतो. तर तो फोल्ड करून ह्या पद्धतीने ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने ठेवल्यानंतर कडेकडेने म्हणजे आपल्याला बघा थोडीशी फेंट फेंट मार्किंग दिसते, तर जी गळ्याची मार्किंग दिसते तर त्यावर आपल्याला स्केच पेनच्या सहाय्याने इथे डार्क करून घ्यायचं आहे. तर बघा मग मी इथे गळ्याची आहे तशीच मार्किंग इथे can paper कॅनव्हासवर करून घेतली. आता तीच मार्किंग आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा फेंट फेंट दिसते कॅनव्हास पेपरवर, तर ती डार्क करून घ्यायची, जेणेकरून सेंटरपासून दोन्ही साईडने आपला शेप व्यवस्थित यावा यासाठी. आणि नंतर एक इंच एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून मार्किंग केली. आता आपण हा जो काही पेपर कॅनव्हास आहे तर तो इथे कटिंग करून घेऊयात ह्या पद्धतीने एक इंचाचं मार्जिन एक्स्ट्राचं ठेवून, ठीक आहे. त्यानंतर आता इथे सेंटरला मी छोटा कट मारलेला आहे आणि आता आपल्याला कॅनव्हास पेपर लावून हा गळा सगळ्यात आधी रेडी करून घ्यायचा आहे. तर बघा आता यासाठी काय करायचं आहे आपल्याला, सगळ्यात आधी इथे जो काही आपला मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसचा बॅक पार्ट आहे ना तर तो इथे ह्या पद्धतीने बघा सरळ ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा बॅक पार्ट ठेवायचा आहे व्यवस्थित काटोकाट खालचं सगळ्या साईडचं मार्जिन पकडून, आणि मग आपल्याला बरोबर मध्यभागी ठेवायचा आहे कॅनव्हास पेपर. आणि सगळ्यात आधी एक मध्यभागी टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून सेंटरपासून आपला जो काही गळ्याचा आकार आहे तर तो दोन्ही साईडनी सरळ व्यवस्थित येईल, सेमच येईल, कमी जास्त व्हायला नको, यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. तर बघा इथे मी ही टीप मारून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आता इथे आपल्याला जो काही गळ्याची मार्किंग आहे ना एक्झॅक्टली त्यावरच इथे टीप मारून घ्यायची आहे. लक्षात राहू द्या, मार्किंग बरोबर केल्यावर तुम्ही टीप कशी मारता त्यावर सुद्धा तुमचं फिनिशिंग डिपेंड असतं. तर इथे अतिशय काळजीपूर्वक टीप मारायची आहे, एक्झॅक्टली जी मार्किंग केलेली आहे बरोबर त्यावरच. तर बघा मग इथे सुद्धा मी व्यवस्थित काटोकाट इथे कुठेही गोळा न करता गळ्याला एकदम प्रॉपर अशी टीप मारून घेतलेली आहे. आता ही टीप मारून झाल्यानंतर लगेचच मी इथे कमरेच्या साईडला साधारणतः अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारून घेते. या स्टेपमुळे काय होईल की गळा आणि कमरेचा पार्ट असं दोन्हीही आपलं सोबतच फिनिशिंगसहित नक्कीच रेडी होईल. तर बघा आता हे झाल्यानंतर आपण जे काही एक्स्ट्राचं आहे खालचं थोडंसं मेन फॅब्रिकचं तर ते इथे कटिंग करून घेऊयात आणि गळ्याच्या मध्ये सुद्धा एक लाईन किंवा पाव इंच एवढं मार्जिन ठेवत बाकीचं कॅनव्हास पेपर, अस्तर, मेन फॅब्रिक म्हणजेच हा मधला संपूर्ण पार्ट आपल्याला इथे सोबतच कटिंग करून घ्यायचा आहे. आता हे कट झाल्यानंतर आपल्याला ह्या गळ्याला छोटे छोटे कट्स मारायचे आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू त्यावेळेस तो प्रॉपर असा फिनिशिंगसहित सरळ व्हावा यासाठी, कारण की त्याचा शेप कानेकोपरे प्रॉपर येणं खूपच गरजेचं आहे. तर बघा मग कट्स मारल्यानंतर ह्या पद्धतीने हा बॅक पार्ट सरळ करायचा आहे. व्यवस्थित गळ्याच्या साईडला कमरेच्या साईडला प्रेस करून घ्यायचं आहे. आणि इथे तुमच्या लक्षात आलं असेल की कॅनव्हास पेपर बरोबर अस्तर आणि मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसचा जो काही बॅक पार्ट आहे त्याच्यामध्ये गेलेला आहे आणि कुठेही असं विचित्र दिसत नाही, एकदम प्रॉपर असं फिनिशिंग आलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्या पद्धतीने गळ्याच्या कडेने द्यायची आहे दापटीप. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे दापटीप देताना काळजी घ्यायची आहे की आपला जो काही आतला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडायला नको. फिनिशिंगसाठी खूप ही खूप इम्पॉर्टंट टीप आहे, तर तुम्हीसुद्धा नक्कीच फॉलो करायची आहे. आणि बघा ही जी काही पद्धत आहे कॅनव्हास पेपर गळा बनवण्याची ती सगळ्यात सोपी पद्धत आहे, तुम्हाला कोणीच सांगितलं नसेल, कारण बऱ्याचदा आपण कॅनव्हास पेपरला अस्तर वगैरे लावून ते लावत असतो, पण ह्या पद्धतीमध्ये एकदम कमीत कमी टाईममध्ये प्रॉपर फिनिशिंगसहित गळा सहजच रेडी होतो. त्यानंतर बघा लगेचच कमरेच्या साईडला सुद्धा आपण दाबटीप देऊन घेऊयात. आणि इथे आता तुमच्या लक्षात येईल की मी म्हटलं होतं की गळा आणि कमरेचा पार्ट आपला दोन्हीही सोबतच रेडी होतो आणि इथे आपल्याला कमरपट्टीसुद्धा लावण्याची गरज नाही आहे. तर बघा गळा आणि कमरेचा पार्ट दोन्हीही किती सुंदर असं फिनिशिंगसहित इथे रेडी झालेला आहे. त्यानंतर मेन फॅब्रिक आणि अस्तर या पद्धतीने जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडत टीप मारून आपल्याला जोडून घ्यायचं आहे, कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करत असतो, पण जो काही ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा आपण थोडासा कट करत असतो, कारण की ते स्टिचिंग करताना आपल्याला इझी जावं म्हणूनच मग गळा आणि कमरेचा पार्ट रेडी झाल्यावर अस्तर आणि मेन फॅब्रिक ह्या पद्धतीने जोडून जो काही एक्स्ट्राचा मेन फॅब्रिक आहे तर तो आपल्याला इथे कटिंग करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करायचा असतो. म्हणूनच सगळ्यात महत्त्वाचं आहे की हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं मार्जिन कमी पकडायचं, कारण याचं मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. तर बघा मग प्रॉपर असं व्यवस्थित कटिंग केल्यानंतर हा आपला किती छान असा फिनिशिंगसहित बॅक पार्ट रेडी झालेला आहे. त्यानंतर आता इथे रेडीमेड जी काही गोल्डन कलरची लेस आहे तर ती आपल्याला इथे लावून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला सिंगल फूट लागतं, तर मी इथे फूट चेंज करून घेतलं आणि ते कसं लावायचं तर याआधी मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. फक्त ते खालचं स्क्रू लूज करून रेग्युलर फूट काढायचं आणि त्यानंतर आपल्याला जे काही आपलं सिंगल फूट आहे तर ते लावून घ्यायचं आणि रेडीमेड पायपिंग मोती लेस लावताना शक्यतो सिंगल फूटच यूज करायचं, म्हणजे प्रॉपर फिनिशिंग सहित आपली पायपिंग किंवा मोती लेस लागली जाते. तर बघा ह्या पद्धतीने अतिशय व्यवस्थित सावकाश थोडं थोडं पकडायचं आहे आणि इथे प्रॉपर असं फिनिशिंग सहित आपण ही जी काही रेडीमेड गोल्डन पायपिंग आहे तर ती लावून घेऊया. तर बऱ्याचशा डिझाईनला वगैरे आपण ही पायपिंग लावत असतो. आता ही रेडीमेड आहे, अशी तुम्ही जी काही दोरी असते पायपिंग पायपिंगची तर ती टाकूनसुद्धा आधी कॉर्ड पायपिंग बनवून घेऊ शकतात आणि मग ब्लाऊजला लावू शकतात. याची दोन तीन पद्धती आहे वेगवेगळ्या, तुम्हाला जी सोपी वाटत असेल त्यानुसार तुम्ही लावू शकता. ठीक आहे, तर बघा मग व्यवस्थित काळजीपूर्वक लावायचं आहे, कारण की पानगळ्याचा शेप कुठेही चेंज होता कामा नये. त्याचबरोबर फक्त कॉर्ड एकदम बारीक अशी पायपिंग आपल्याला बाहेर दिसली पाहिजे, बाकीचा सगळा पार्ट आत गेला पाहिजे. तर बघा इथे जो काही पानगळ्याचा शेप आहे तर तिथपर्यंत लेस लावल्यानंतर मी ती कट करून घेतली आणि पुन्हा कंटिन्यू तिथून आता सेंटरपासून दुसरी लावायला सुरुवात करते. का? कारण जर का तुम्ही हीच फोल्ड केली तर ती प्रॉपर फोल्ड होणार नाही आहे आणि एकदम परफेक्ट असं फिनिशिंग सहित आपली ही पायपिंगसुद्धा लागली जाणार नाही आहे. त्यामुळे जिथे कानेकोपरे असतील तिथे आपल्याला ही जी काही रेडीमेड पायपिंग आहे तर ही कट करत करत लावायची असते, किंवा तुम्ही डायरेक्ट जरी कपड्याची बनवली तरीसुद्धा तिथे व्यवस्थित ती फोल्ड होत नसते. त्यामुळे मग कट करून व्यवस्थित आपण पुन्हा कंटिन्यू लावू शकतो, म्हणजे आपली गळ्याची फिनिशिंग प्रॉपर यावी यासाठी. तर इथे तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने पायपिंग लावल्यामुळे गळ्याचा आकार पानगळ्याचा व्यवस्थित खालच्या टोकाला बघा प्रॉपर असा आलेला आहे, कुठेही काहीही गोळा झालेला नाही, कानाकोपरासुद्धा एकदम प्रॉपर असा बाहेर आलेला आहे. ठीक आहे, आता ही रेडीमेड पायपिंग लावून झाल्यानंतर मी इथे सिंगल फूट काढून पुन्हा रेग्युलर फूट लावून घेते, कारण की त्यांनी आपली रेग्युलर टीप व्यवस्थित येत नाही. आणि त्यानंतर आता सगळ्यात आधी बॅक साईडला टक्स टाकूया. तर बघा आतल्या साईडने तुम्हाला लक्षात आलं असेल की कशा पद्धतीने मी ती पायपिंग कट करून पुन्हा दुसरी तिथूनच कंटिन्यू लावलेली आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने लावायचं आहे, म्हणजे फिनिशिंग सहित पायपिंग लागली जाते. आता बघा टक्सची जिथे मार्किंग केलेली आहे तिथून तिरका टक्स टाकून घेतला आपण आणि टक्सला नेहमी डबल टिप द्यायची. खालच्या साईडला व्यवस्थित लॉकसुद्धा करून घ्यायचं आहे. सेम त्याच पद्धतीने बघा दुसऱ्या साईडला सुद्धा मी इथे टिप मारून घेतली आणि इथे व्यवस्थित लॉकसुद्धा करून घेतलेला आहे. तर फायनली दोन्ही साईडला परफेक्ट फिनिशिंग सहित आपण इथे टक्स टाकून घेतलेले आहेत. आणि बघा मी म्हटलं होतं ब्लाऊज पीस खूप सुंदर आहे, ॲक्च्युली साडी पण खूप छान आहे पैठणी, बट कस्टमरला जास्त डिझाईन इथे नको होती. तर बघा आता सिंपल असे आपण इथे फॅब्रिकचे लटकन बनवून घेऊयात. तर गळ्याच्या मध्ये जो काही कपडा उरलेला होता तर तोच इथे आपण यूज करणार आहोत. तर बघा मी इथून डायरेक्ट आता सेंटरला ह्या पद्धतीने फोल्ड करते, क्रॉसमध्ये आधी बघा फोल्ड करून एक टीप मारून घेते. तुम्ही डायरेक्ट दोन तुकडे वेगवेगळे करून सुद्धा ते करू शकतात.
पुन्हा बघा मी तसंच फोल्ड केलं आणि पुन्हा एक टीप मारून घेते, म्हणजे आपल्याला हे त्रिकोण शेपमध्ये डबल फोल्डिंगचं हे पार्ट्स बनवून घ्यायचे आहे. तर गळ्याच्या मध्ये जो काही कपडा आपला शिल्लक असतो त्यापासून आपण हे इझिली बनवू शकतो. दोन्ही सेम आहे का चेक करते, हे किंचितचं एक्स्ट्रा आहे तर टीप मारून घेते आणि पुन्हा ते थोडंसं एक्स्ट्राचं कट करते, म्हणजे प्रॉपर असे दोन्ही पण सेम रेडी होतील. त्यानंतर ह्या पद्धतीने फोल्ड करायचं आहे, त्यामध्ये रेडीमेड not टाकायची आहे आणि बघा आता इथून आपण इथे टीप मारून घेऊयात. स्टार्टिंगला व्यवस्थित लॉक करायचं आहे आणि डबल टिपसुद्धा द्यायची आहे, म्हणजे मग तिथून शिलाई निघण्याचे चान्सेस राहणार नाही आणि आपलं रेडीमेड नॉटला लावलेलं हे जे काही फॅब्रिकचं लटकन आहे तर ते खराबसुद्धा होणार नाही. तर बघा किती सुंदर असं फुलाच्या पाकळी टाईप हे लटकन रेडी झालेलं आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने सुद्धा बनवून घेऊयात. आणि सध्या ना हे जे काही लटकन आहे ना हे खूपच ट्रेंडिंग आहे, बरेच कस्टमर सध्या मला हेच लटकन बनवायला सांगताय आणि खूप सुंदर असं लुकसुद्धा येते ब्लाऊजला, युनिक असं. सो अशा पद्धतीचं लटकन तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, कारण याची पद्धतसुद्धा खूप सोपी आहे की तुम्हाला ते सहजच बनवता येईल. तर फायनली दोन्ही साईडचे लटकन छान असे बघा प्रॉपर फिनिशिंगसहित रेडी झालेले आहे. आता मी मध्यभागी कट केले आणि बॅक पार्टला लावून घेते. तर साधारणतः अडीच ते तीन इंच खाली आपल्याला हे लटकन लावायचं असतं. तर व्यवस्थित दोन तीन टिपा देऊन लॉक करायचं आहे बघा. ठीक आहे, आता एक साईडने लावून घेतल्यानंतर एक साईडची जी काही मार्किंग आहे तर ती ह्या पद्धतीने दुसऱ्या साईडला एकाच लेवलमध्ये करून घ्यायची, म्हणजे दोन्ही साईडनी प्रॉपर असं फिनिशिंग सहित एकाच लेवलमध्ये नॉट लागली जाईल आणि मग आपल्याला ती बांधायला सुद्धा सोपं आहे, म्हणजे व्यवस्थित फिटिंगला सुद्धा बसेल. नाही तर बऱ्याचदा काय होतं, जर का ती तिरकी असेल तर ती आपल्याला प्रॉपर असं फिनिशिंगला सुद्धा बसत नाही, सो तसं होऊ नये त्यासाठी. ठीक आहे, तर आता फायनली मी तुम्हाला हे बांधून दाखवते कसं दिसतंय ते. तर खूप सुंदर असं लटकन तयार झालेलं आहे फॅब्रिकचे आणि हे लटकन असे आहेत तर तुम्ही कितीही धुतले कितीही यूज केले तरीसुद्धा ते खराब होणार नाही. तर फायनली हा बॅक पार्ट इथे आपला रेडी झालेला आहे प्रॉपर सुंदर असं फिनिशिंग सहित. हे बघा रेडीमेड पायपिंगसुद्धा एकदम छान एकसारखी लागली गेलेली आहे आणि खरं तर ह्या पायपिंगमुळे सुद्धा आपल्या ह्या ब्लाऊज डिझाईनला खूप सुंदर लूक आलेला आहे. मधला जो काही शेप आहे पानगळ्याचा तर तो सुद्धा प्रॉपर आलेला आहे. तर पानगळ्याच्या शेपला कशा पद्धतीने रेडीमेड पायपिंग किंवा कॉर्ड पायपिंग लावायची तर हे तुमच्या सहजच लक्षात आलं असेल, कारण की मी तुम्हाला हे अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला फक्त गळा बनवणं किंवा डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी तर हे सुद्धा सहजच लक्षात यावं यासाठी. त्याचबरोबर मी तुम्हाला खूप काही टिप्स सांगितलेल्या आहे जेणेकरून तुमच्या काही पायपिंग लावताना चुका होऊ नये यासाठी. तर बघा आता हा जो काही बॅक पार्ट आहे तर हा लावल्यानंतर ब्लाऊज कसा दिसतो तर ते तुम्हाला मी सांगते, म्हणजे तुम्हीसुद्धा कस्टमरला अशी आयडिया देऊ शकतात की खूप सुंदर असा काठ आहे, पैठणी साडीवरचा ब्लाऊज असला तरीसुद्धा सिंपल जर डिझाईन हवी असेल तर कशी बनवावी, सो अशी डिझाईन तुम्ही सहज बनवू शकता. तर फायनली ब्लाऊज कंप्लीट झालेला आहे. बघा कोपऱ्यापर्यंत स्लीव्ज घेतलेले आहे आपण. ॲक्च्युली ब्लाऊज पीससुद्धा खूप छान आहे आणि पैठणी साडी आहे ही, पैठणी साडीवरचा ॲक्च्युली हा ब्लाऊज आहे.
पर्पल कलरची साडी आहे. हे बघा, खूप मोठा काठ होता, छान असा कमरेला घेतला आणि बाकीचं स्लीव्जला घेतलेला आहे. तो खूप सुंदर असं प्रॉपर फिनिशिंग सहित आपण पैठणी साडीवरचा हा पानगळ्याचा ब्लाऊज डिझाईन इथे बनवून घेतलेली आहे. तर बघा, आता ही डिझाईन मी तुम्हाला कटिंग स्टिचिंग इतक्या सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला हा व्हिडिओ बघून असा सहजच पानगळा बनवता येईल, ते सुद्धा प्रॉपर फिनिशिंग सहित. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाची उत्तरं देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर बघा, हा जो काही ब्लाऊज आहे त्याचा जो काही पुढचा पार्ट आहे तर हा प्रिन्सेस आहे, छत्तीस साईजचा प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे आणि लाईव्हसुद्धा घेतलेला आहे. जर कोणाला असं प्रॉपर परफेक्ट फिनिशिंग आणि परफेक्ट पफसहित प्रिन्सेस ब्लाऊज जर स्टिच करायचा असेल तर तुम्ही आपला तो व्हिडिओ किंवा लाईव्ह सेशनचे व्हिडिओ ऑलरेडी सेव्ह आहेत तर ते बघू शकतात. म्हणजे तुम्हालासुद्धा छान असं परफेक्ट फिटिंग प्रॉपर पफसहित प्रिन्सेस ब्लाऊज सहजच स्टिच करता येईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन हे नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.